नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी वारंगा फाट्यावर आलेला आहे. समोर थांब.
शरदराव नाही सरकार. हे मंदिर आहे साहेबाचं मंदिर.
सर्व बसा सर, इथे या.
काय ते महादेवाचं आहे.
सांगा.
नमस्कार. पूर्वी हे देवीचं मंदिर अत्यंत जीर्ण अवस्थेमध्ये होतं आणि दोन हजार तीनच्या नंतर मग इथल्या सर्व गावकऱ्यांनी मिळून याचा जीर्णोद्धार करण्याचं ठरवलं आणि मला वाटतं दोन हजार तीनच्या नंतर हे मंदिर उदयाला आलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पूर्वी खरं म्हणजे या मंदिराची दखलही कुणी घेत नव्हतं, कुणी एकटं दुकटं असं या मंदिरामध्ये यायचं, परंतु आज इथला परिसर हा ज्याला आपण पर्यटन म्हणू शकतो अशा पद्धतीचं पर्यटन हे वन खात्यानं या परिसरामध्ये निर्माण केलेलं आहे. इथली ही सगळी जी काही मालकी आहे या जमिनीची, ही वन खात्याची मालकी आहे. याच्यामध्ये काही गायरान जमिनीचा महाराष्ट्र शासनाची जमीन आणि काही केंद्र शासनाची जमीन असं मिळून दोघांचाही अधिकार हा इथल्या जमिनीवरती आहे. आमचा त्यानंतर इथं एक ट्रस्ट या मंदिराचं आम्ही स्थापन केलं आणि मग पुढं चालून इथं काही बांधकाम झाली, त्याच्यानंतर मग झाडांची लागवड झाली आणि त्यानंतर काही तलावांची कामंसुद्धा या परिसरात आता झालेली आहे. मागच्या वर्षी केंद्र शासनानं जवळपास पाच करोड रुपये हे इथं वृक्षारोपणासाठी दिले होते. यंदा आमचा मानस आहे एक दहा करोड रुपये हे इथल्या या डेव्हलपमेंटसाठी, वन खात्याच्या जमिनीसाठी आणि मंदिराचं सुशोभीकरण करणं ह्या दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. यासाठी एवढा निधी आम्हाला मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि खरं म्हणजे मला वाटतं माझ्या मते रेणुका मातेच्या नंतर आता याच देवीला एवढं महत्त्व प्राप्त झालंय, तिथं गेलेला भाविक भक्त हा इथं आल्याशिवाय राहत नाही, एवढं महत्त्व हे या देवीला या ठिकाणी प्राप्त झालंय. आणि चांगला उत्कर्ष आणि या परिसराचा भरभराट लवकरच दिसून येईल. देवस्थानच्या सोबतच एक चांगलं पर्यटन स्थळ सुद्धा इथलं होऊ शकतं याची मनोमन खात्री मी या सगळ्या ट्रस्टींच्या वतीनं आपल्याला देतो. धन्यवाद.
ठीक, धन्यवाद. मित्रांनो, समोर पाहू शकता तुम्ही संपूर्ण जंगल आहे मित्रांनो, नैसर्गिक वातावरण आहे. तुम्ही येऊन दर्शन करू शकता मित्रांनो. महाशिवरात्र चालू आहे, खूप भक्त येतात मित्रांनो दर्शन करण्यासाठी. समोर पाहू शकता तिकडे तळ आहे आणि संपूर्ण झाड आहेत मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा.
सोबत आहे तुमच्या?
हा,
तू सांगा नंबर सांगा.
माझा नंबर.
सांगू. आमची जिजाई ब्लड बँक आहे, नांदेड येत आहे. आम्ही सर्व रुग्णांना ब्लड अवेलेबल करून देतो नांदेडमध्ये जेवढे हॉस्पिटल असेल. आणि भवानी मंदिर इथे आम्ही रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे रुग्णांना जेवढं रक्ताचा पुरवठा पुरवठा करण्या करता येईल तेवढा आम्ही त्यांना करून देतो आहे. कधी पण ब्लडची आवश्यकता लागली तर आपली ब्लड बँक आहे, जिजाई ब्लड बँक, शिवाजीनगरला आहे ते. कुठल्या पण प्रकारचे ब्लड ग्रुप असते, समजा निगेटिव्ह, पॉझिटिव्ह, सगळं अवेलेबल करून द्यायची आपल्याकडे कॅपॅसिटी आहे.